नमस्कार, मी आज करते आहे शेवयाची खीर. त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे 2 वाट्या शेवया घेतल्या, पाऊण वाटी साखर, 2 चमचे साजूक तूप, 5 ते 6 वेलची आणि माझ्याकडे जे उपलब्ध होते ड्रायफ्रूट्स ते घेतले. त्यात काजूगर आहेत, पिस्ता आहे, बदाम आहे. मी त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कढई घेऊन ती तापली की मी आता त्यात 2 चमचे साजूक तूप घालून तूप गरम झालं की मग त्यात शेवया टाकणार आहे. तूप पातळ झालं की लगेच तापतं, त्यामुळे मी आता त्यात शेवया घालते. शेवया तांबूस होईपर्यंत परतून घ्यावे, कारण खिरीला वास पण शेवयांचा खमंगपणा छान लागतो तुपात शेवया भाजल्यामुळे आणि खीर छान शिजते. शेवया दुधात फुलतात आणि खीर पण अतिशय सुंदर लागते. आता मी शेवया कढईत टाकून त्यात तांबूस होईपर्यंत परतून घेणार आणि तांबूस झाल्यानंतर मग त्यात दूध घालणार. शेवयाला लगेच तांबूस होतात, हा परतत राहायच्या, सतत परतत राहायच्या. करपल्यासारखा वास पण येता कामा नये, म्हणून तांबूस झाल्या की मग त्यात दूध घालून शेवया छान दूध आणि शेवया एकजीव करून घ्यावे ढवळून. बघा बरं, शेवया किती छान परतून तांबूस रंग आलेला आहे. आता मी त्यात घालतीये दूध. दूध तुम्हाला कसं पाहिजे असेल तसं घालावं, म्हणजे जर खीर ही दाट पाहिजे असेल तर दूध थोडं कमी घालावं, पातळ खीर पाहिजे असेल तर दूध थोडं जास्त घालावं. मी इथे थोडी पातळ करणार आहे शेवयाची खीर. आता आपण शेवया शिजल्या की मग त्यात साखर घालते. साखर घालून परत पुन्हा सगळं एकजीव होईपर्यंत, साखर विरघळेपर्यंत ढवळत राहायचं आणि मग त्यात ड्रायफ्रूट्स आता मी घालते. साखर घातली. साखर घालून झाल्यानंतर लगेचच ड्रायफ्रूट्स घालावे. ड्रायफ्रूट्स आपल्याकडे जसं काय उपलब्ध असेल तसं, काजूगर, पिस्ता, बदाम काहीही चालतं. अगदी ड्रायफ्रूट्स नाही घातले तरीही चालतं. आता हे बघा, मी आता ड्रायफ्रूट्स घातले आणि केशर, माझ्या जवळ केशर पण होतं, ते केशरच्या 5 ते 6 काड्या मी या खिरीत दुधासोबत घालून खिरीला केशरचा वास आणि रंग पण खूप छान येतो. केशरमुळे खीर अतिशय सुरेख लागते. आयत्या वेळी ही खीर करायला एकदम सोपी. आपली गडबड असेल, काही सण असेल आणि आता करायला वेळ नाही आहे, तर ही खीर पटकन झटपट होते आणि सुरेख लागते. झाली खीर तयार. आता मी सगळ्यात शेवटी वेलची टाकते. वेलची मी आयत्या वेळी कुटून घेते, म्हणजे खिरीला वास छान लागतो आणि खीर लागते पण सुंदर. माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटूया पुढच्या रेसिपीत. तोपर्यंत धन्यवाद.